हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. तर फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. आणि फ्रेंड्स, आज आहे भोगी, तर भोगीनिमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि माझ्या शौर्याकडून पण भोगीच्या हार्दिक शुभेच्छा ना बाबू. आणि उद्या आहे संक्रांत, तर संक्रांतसाठी आम्हाला आज बनवायचे तीळ गुळाचे लाडू. तर आता आम्ही ते बनवणार आहोत. तर इशिता आणि शौर्य माझी मदत करतील. बाबू, करशील ना मदत?
हा.
फ्रेंड्सला म्हण भोगीच्या हार्दिक शुभेच्छा.
भोगीच्या आधी चतुर्था.
शुभेच्छा.
शुभेच्छा.
शुभेच्छा. <laughs>
मला पिकाचू वाटतं.
तर आता आम्ही करतो लाडू बनवतो. तर चला मग व्हिडिओ पूर्ण बघा. तर मी आता शेंगदाणे आणि तीळ अशी भाजून घेते थोडी थोडी कढईमध्ये, कारण भाजल्यावरती कुटायला प्रॉब्लेम होत नाही असं. आणि शेंगदाण्याच्या साला पण पटकन निघतात भाजल्यावर, आणि मिक्सरला लावल्यावर जास्त बारीक होतात, तर आपल्याला जास्त बारीक नको आहे. आणि मी एका पातेल्यामध्ये पाक करायला असं पाणी ठेवलं आहे एक कप, त्याच्यामध्ये मी गूळ टाकते. मला लागल्यावरती मी अजून करेन पाक, पण आता अगोदर एवढाच मी करते, कारण किती लागतो ते माहिती नाही. तो आता चला जोपर्यंत पाक होतो तोपर्यंत मी शेंगदाणे कुटून घेते. तर माझं तयार झालेलं आहे पाक पण, आणि मी याच्यामध्ये टाकला आहे आणि मी दाखवला नाही व्हिडिओमध्ये, कारण मला खूप गडबड होती. आणि आता आम्ही लाडू बांधायला घेतले, एका वाटीमध्ये तेल घेतले हाताला चिटकू नये म्हणून, आणि गरम गरमच लाडू बांधते. आणि मेन म्हणजे पाक, गुळाचा पाक चांगला शिजायला पाहिजे, तेव्हा लाडू चांगले बांधले जातात. आणि आता छोटे छोटे असे लाडू, तीळ गुळाचे लाडू म्हणजे तिळाचे आणि गुळाचे लाडू तयार करते मी. शेंगदाणे पण घेतले त्याच्यात, आणि शेंगदाणे भाजल्यावरती साला काढून व्यवस्थित कुटल्यावरती साला पण निघतात. तर आता लाडू बांधतोय, कारण उद्या संक्रांत आहे म्हटल्यावरती आज करायलाच पाहिजे, आजचा शेवटचा दिवस आहे. आणि तिळगुळ तयार असलं मग कसं वाटायला पण लागतात पोरांना, मग मी आता तयार करून घेते. आणि सीता आणि शौर्य पण माझी खूप मदत करतायत. तर चला मग तयार करूया लाडू. तर तिळगुळाचे लाडू माझे तयार झालेत आणि मी आता तुम्हाला दाखवते मी कशी बनवले लाडू. तर इशिता आणि शौर्याने पण खूपच मदत केली माझी. नाही बाबू, मदत केली ना?
हा,
हां. तर मी आता तुम्हाला दाखवते. माझा मोबाईल पण थोडासा फुटला आहे, ते पण तुम्हाला आज दाखवते आरशात. तर हे बघा, हे बघा लाडू तयार केले, म्हणजे जे गोल गोल दिसते ते मी केले. आणि नंतर थोडासा पाक असा, ए बाबू थांब, पातळ झाला होता म्हणून थोडंसं थोडंसं असं आता ठेवलेत ते. आणि हे जे दिसत आहेत ना छोटे छोटे बारीक बारीक जे जे दिसत आहेत एकदम लहान लहान, हे माझ्या इशिताने आणि शौर्याने बनवले. म्हणजे खूप असे सुंदर दिसत आहेत ते लाडू, जे बारीक बारीक ते माझ्या इशिताने आणि शौर्याने बनवले.
बघा जुडवे जुडवे.
चिटकले ते, जुडवे नाही आहे, चिटकले. नंतर काढ बाबू, तुटून जातील. तर हे बघा किती फुटलाय मोबाईल, इथं पूर्ण दिसतंय, असं दिसणार नाही. तर मी आता असा जरा उजेडात करते, तुम्हाला बरोबर दिसेल. तर हे बघा किती फुटलाय. तर 2023च्या 31च्या दिवशी माझा मोबाईल फुटलाय. आणि हा जो अंधार आता राहून म्हणजे येतोय कॅमेऱ्यामध्ये, ते पूर्ण स्क्रीन याची जी आहे ना, ती स्क्रीन पूर्ण निघते याची. तर आता मी तसेच काय व्हिडिओ बनवते, कारण सध्या आता काय करू शकत नाही, मग तसेच बनवते.
मी तुम्हाला दाखवलेला आहे का मोबाईल माझा किती फुटला आहे. आणि मोबाईल दाखवण्याचं कारण असं होतं का मी तुम्हाला गेल्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं का माझा मोबाईल 2023च्या 31च्या दिवशी अचानक जे फुटला आणि त्याच्यानंतर रिंग लाईटमधून म्हणजे 2 वेळा फुटला, 1 जानेवारी 2 31 हे असं म्हणजे फुटला. तर सांगितलं होतं म्हटल्यावर तर दाखवायचं होतं, मग कसं दाखवायचं, एकच मोबाईल माझ्याकडे आहे त्याच्यामध्ये मी व्हिडिओ करते आणि मग त्याच मोबाईलला मी दाखवू शकत नाही व्हिडिओ, म्हणून विचार केला तर आरशामध्ये म्हटलं दाखवूया बघू. तर आता किती तुम्हाला दिसतंय काय माहिती, व्हिडिओ तेवढं काही दिसत पण नाही आहे, पण त्याच्यापेक्षा जास्तच फुटलाय आणि स्क्रीन पूर्ण निघालेली आहे. तसंच म्हणजे आता काय ना थोडंफार ॲडजस्ट करावं लागतं, एकदम सगळं असं मनासारखं आपल्याला भेटत नाही अचानकच, थोडं म्हणजे प्रयत्न पण चालू ठेवायला लागतात. तर आता आपले प्रयत्न चालूच आहेत. मला मोबाईल पण रिपेअर करायचा आहे, परंतु सध्या काही प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे मी करत नाही रिपेअर आणि करणार आहे लवकरच. मग खूप प्रॉब्लेम येतात व्हिडिओ बनवताना, पण आता काय करू शकता ना, मग करायचे म्हटल्यावरती कसं ना कसं ते करायलाच लागणार आहे. करायचं म्हणजे करायचंच आहे. आणि आपण विचार केला का मला नाही करायचं, मग काय ना काय कारण आपण शोधून काढत असतो का नाही माझ्या मोबाईलचा स्क्रीनच खराब, कॅमेरा क्लिअर नाही असं असतं. पण मी तेवढा विचार करत नाही, कारण मला काहीतरी करायचं म्हटल्यावर ते मी व्हिडिओ बनवते आणि जसं येईल तसं. मग आता तुम्ही थोडा ॲडजस्ट करा, म्हणजे कसं आहे का क्लिअरिटी तेवढी नाही येत व्हिडिओला, पण आता काय थोडंफार ॲडजस्ट करा. मग नंतर नवीन मोबाईल जो मी घेईन ते तुम्हाला दाखवेनच व्हिडिओमध्ये का नवीन मोबाईल मी कोणता घेतला आहे, कसा घेतला आहे, त्याच्यासाठी अजून टाईम आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. आणि तुमचे जर काही प्रश्न असले तर मला कमेंट करून नक्कीच विचारा. चला तर मग भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.